नमस्कार प्रेक्षकांनो, Nashibvan या malikecha नवीन भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता उर्वशी एक नाणं आपल्या हातात घेऊन ते उधळते आणि म्हणू लागते की गिरिजा, तू या नाण्याच्या भरोशावर या घरची सून व्हायला निघालेली आहे ना, आता हेच नाणं बघ तुला कसं नशीबवान ठरवतं की नाही. आणि त्यानंतर मात्र ती एक प्लॅन बनवते. इतक्यात मात्र तिथे आता तिचा भाचा येतो म्हणजेच रुद्रप्रताप आणि त्याला शॉक लागणार असतो. इतक्यात मात्र गिरिजा त्याला वाचवते. तर लगेचच उर्वशी तिथे नाटक करत त्याला विचारायला येते, काय झालं, तुला लागलं तर नाही ना? तर तेव्हा मात्र पुढे आता गिरिजा येऊन म्हणते की नाही, आम्ही दोघंही सुखरूप आहोत आणि यापुढे या घरामध्ये असे अपघात होणार नाही, याची एक सून म्हणून मी नेहमीच काळजी घेईन. आणि तेव्हा मात्र रुद्रप्रतापला काहीच कळत नाही म्हणून तो म्हणतो, म्हणजे सून म्हणजे आत्ते सासूबाई म्हणजे असं काय, त्याला काहीच कळत नसतं. पुढे ती म्हणू लागते, या घराचं रक्षण घ्यायला आता ही गिरिजा एक सून म्हणून नक्कीच उभी राहील आणि होकार देते. त्यामुळे आता इकडे रुद्रप्रतापच्या सुद्धा सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.